करवीर तालुक्यातील खुपिरे परिसरात मोठ्या प्रमाणात मंगळवारी रात्री वादळी वाऱ्यासह यामध्ये घराच्या छताचे पत्रे उडून जाऊन प्रचंड नुकसान झाले तसेच अनेक ठिकाणी झाडे घरावर पडल्याच्या घटना घडल्या प्रापंचिक मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय मंगळवारी सायंकाळी आठ वाजता अचानक वादळी वाऱ्यासह विजा चमकून पाऊस पडला अचानक झालेल्या पावसानं लोकांची तारांबळ उडाली अनेक ठिकाणी विजेचे पोल उन्हाळून पडले व वायरही तुटले बिरदेव व मसोबा यात्रेच्या निमित्तानं आलेल्या पाहुण्यांनाही हा त्रास सहन करावा लागला जेवणाची काही ठिकाणी नासाडी झाली आहे सुमारे अठरा तासांहून अधिक तास वीज पुरवठा ता खंडित झाला होता झालेल्या नुकसानीबाबत प्रशासनाकडून पंचनामे करण्यात आले यावेळी गावचे पोलीस पाटील सविता गुरव कोतवाल शिवाजी गुरव तसेच तंटामुक्ती अध्यक्ष आबासो पाटील यांच्यासह तलाठी उपस्थित होते प्राथमिक शाळेच्या समोर सरदार पांडव यांच्या घराच्या छत्रात छताचे पत्रे उडून बाजीराव कृष्णा पाटील नागोजी यांच्या घरावर सुमारे वीस फूट उंच पडून आदळले त्यामुळे दोघांच्याही घराचं नुकसान झाले तसेच तानाजी हराणे यांच्या घराचे पत्रे उडून बाबासाहेब पाटील सातवेकर यांच्या छतावर पडून दोघांचंही छताचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले त्याचबरोबर नाईक वस्तीमध्ये देखील बऱ्याच प्रमाणात नुकसान झाले हा नुकसानीचा आकडा सुमारे पंधरा लाखाहून अधिक असल्याचं सांगण्यात आलंय